हॅलो, आज आम्ही फळ फळभाज्या लावतात. आज माका ऑफिसला सुट्टी असा, संडे आहे. आमच्याकडे कामाला येतात त्या मामा आम- आम्हाला जरा हेल्प करणार आहेत. ए हळू पडशील. Let's go. या कसला
भेंडी,
आणि ही ही
काळा दु काळा भोपळा,
हम्म ही
ही हिची आपली काय ते नाव, शेंग येते ना लांब वाल,
वाल, हम्म. हे रेड कलर
हे रेड कलर आता आम्ही पडवला,
पडवळा आणि हे काळा
हे दुधी भोपळा, हा दुधी भोपळा आणि हा पा पडवला.
आणि हे हे काय हम्म.
हे तुमची काकडी.
ओके.
ते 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 बस ते ते कसं केलं ना, तेवढं हाफ हाफ करायचं बस, जास्ती पुढे जायचंच नाही.
<laughs>
ते कसं टाकतो असंच घमेल टाकून दे ना. लावायची असली ना तर पहाटे सकाळी, नाही तर मग चारच्या नंतर.
आणि मग आपण चारच्या नंतर लावूया ना.
उन्हात कधी आळू लागू नये.
आणि पाऊस इलो तर चारच्या नंतर, चारच्या नंतर पाऊस इलो तर.
हा पाऊस येणार ना, त्यांना कालच धमकी दिलेली आहे. काय उगाच नाव काढू नको. हा
<laughs> हे आमचे मामा आहेत, आमच्याकडे हे करतात. काय करतात? गार्डनिंग करतात. <laughs>
माली त्याला ही माती लई जड आहे.
हे माली माली मामा
हा चालली काय रे,
चालवी मामी.
ही माती लई जड आहे.
ओ मामींका कधी घेऊन येताला? अरे हळू. हा
हा
मामींका कधी घेऊन येतो?
मामींका कधी घेऊन येणार सांगा.
मम्मी काय खरोखर राहणार आहे ती, ती म्हणता रे मी येते येते, मीच म्हणते नको मी, कारण का मी इकडे आल्याच्या नंतर मी राहणार ना, मग तिला परत मला नंतर सोडावं लागणार आहे.
मग राय ती राय ती ती ना राय राय ना.
ती पण राहू दे. कशा राह राह राहण्याची गरजच नाही आहे, कारण का आता मी येणार हो ना परत मध्ये.
<laughs> कशा
हा हे बांधायला ना, हा आणि नाही हे बांधायला नाही आपलं खतबीत घालायला सर्व काय करायला ना.
खत घालायला.
हा खतबीत घालून ते पाव जरा जरा भरवरती टाकणार अशी नावासाठी.
परत खत.
खत घातल्याशिवाय ते होणारच का झालं. ही खायची भाजी खताची नाही.
हा टका.
हा चिबूड बिबूड हा खा खायचा ना ते खताची नाही. कशा फिरून यायचा काय करा मग करणार
जायचं बाजारात.
ते आमचंच काम नाही. उद्या कसे जाणार
हा आमचा दादा आहे. चल दादा जरा जरा आज मैरग आहे.
काल
काल तो शनिवार होता, आज रविवार आहे. जाऊया चल.
कुमार
होय हो मामा, नाईन्टीन काय नाही होय.
ती
नाईन्टी पेक्षा अख्खं खंब माझा.
मस्करी हो मामा.
काय नको आमका बाबा, झालं. लय मजा केली
कधी
पाहिजे. आता बघ.
इकडे काय लावणार मामा?
हळद
हळद. ही हळद हा, ही बघा,
ती नाही, आतली लावची.
ही ब ही हळद आहे ना पण
हो, ही हळदच हा, पण आतली पण लावची हा.
खयच्या? हा आतली.
आतमध्ये असलेली हळद ह्याच्यात पेरूची आत.
हय मामा हळद ना.
होय.
आणि हय माती टाकतो थंय काय लावणार?
ती आता ती लांबडी शेंगा ती वाल वाल
वाल वाल वाल वाल. आणि आणि तिकडे
बघा बघा,
आणखी घे ना.
इकडे काय?
हा, ती- हा?
इकडे काय?
तिकडे ते आपलं हे काय ते भेंडी दोन्ही हात दोन तिकडे भेंडी, भेंडीची बिया पण जास्त.
भेंडी. और इधर आणि भोपळो आणि खंय लावतलात?
तिकडे पुढे तिकडे
खय हय भोपळो लावणार खाली?
खाली केलेला आत.
ओके. मैं तो थक गया. चला. ही काळी आई धनधान्य देई आहे.
हे त्या मोरेकर मॅडमने ओळखलंच ना आईला. म्हणते की ह्या अशी कशी सांग.
म्हणजे काल मिरग होता, आज आम्ही सेलिब्रेट करतोय.
नाही, आज आज खरं मिरग आहे.
आज खरा मिरग आहे कारण आज संडे आहे आणि आज आम्ही चिकन आणि वडे करणार आहोत. करूया ना ग चिकन आणि वडे
करूया.
की काय? आणि आम्ही मासे पण आणलेत. कुठे आहेत मासे? कळ्या हे बघ, सुरमई अँड कोळंबी.
ओ.
मामा इला खयास पुढच्या बाजूक
होय.
काय करतास?
तुझं भात गरम करतो.
हय काय करणार?
आहे दोन लावतो, दोन
हा काय लावतास?
भोपळो आणि चिबूड.
चिबूड. पण हे माती ह्या ना हो, काय ती होत नाही म्हणतात आई, काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून.
काय ह्याच्यात
होय विचारा ती का आधी, नाही तर
काय ते
हय काय होत नाही म्हणता
हा काय ते
औषध घातल्यामुळे. रान ह्या मरूसाठी औषध घातलेला ना, त्याच्यामुळे काय होत नाही म्हणता आई.
अच्छा अच्छा, रान मारायसाठी औषध घातलं मग त्यामुळे ते मारे ना.
हो
आपल्या काय करूच आहे, माझी दुसरी माती ह्याच्यावरती येणार आहे.
बरा बघा होता काय.
काय हे मका खाली लेवल करूची हा, म्हणजे अशी गोल करूची हे ना, त्याच्यावरती माझी दुसरी माती येणार.
हम्म
मग तर कसं नाही होणार? होणार.
सब कुछ हो गया, हो गया ना.
हम्म.
विचार माझी दुसरी माती आहे.
हे जाळलेला होता, आम्ही पोपटी केलेली. पोपटी माहिती मामा तुमका?
हम्म.
हा पोपटी माहिती काय?
काय
ते मडक्यात करतात ती.
नाही बात माका.
हय केलेली आम्ही, म्हणून त्या जळलेला.
बरं झाला ना राब भेटली माका फुकटची.
तुमका काय हवा? चहा?
हीच लागायची माका जळलेली मातीच आहे.
चहा हवी काय?
चहा दिलंच ते घेते माका खरोखर चहा असतो.
हवी?
भूक लागली रे.
भूक लागली हा?
चहा देतो, चहा चहा दे.
चहा आणते थांबा.
चहा.
छान छान हे करून ठेवलं झाडं लावायला. इथे
हम्म.
काकडी.
आपण इकडे जाऊ, इकडे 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 जाऊ. थांब. हम्म, हम्म,
पहिलं काय लावूया?
काकडी पहिलं.
दोन. दोन, खोल बघ.
मी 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 खोलते. मी
याच्याकडे घेऊ.
शी.
दे माझ्याकडे, दे माझ्याकडे दे.
मी खोलू हे?
एक.
बघू मी कसली हा? काकडी ना?
काकडी.
हा
हे बघ बाबाच्या खाली, पायाच्या खाली. एस शेप मध्ये लावूया एस.
ते नाही, पालेभाजी नाही आहे ती.
एक मी करणार. तो बघ कुत्रा. एका.
हे दुधी हा.
काकडीच आहे सगळी ती. हो ना मामा? नाही, आता कायचा लावलात?
मेरा
दुधी
हा, दुधी भोपळा.
दुधी दा
भोपळ्याचं
भोपळा.
इथे आत्ता घातलं.
हे
काय
दोन टाक. बस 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 बस.
दोनच टाक.
दाबायचं नाही. टाक.
दाबायचं नाही, नुसतं घालायचं. माझा माड, माझा माड, माड माड.
ही चवळी आहे आणि आता मामा लावतात ते भेंडी आहे. इकडे वालीची भाजी येणार.
मामा झोपले होतं का?
हम्म. काय म्हणलं?
हय टाकू.
हम्म.
मिरगाचे तुमका खूप सारे शुभेच्छा. एन्जॉय करा तुम्ही पण. आणि व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.